नमस्कार, बाग बगिचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आता टेरेस गार्डनमध्ये अडेनियमच्या झाडांना एवढा सुंदर बहर आलेला आहे ना, भरपूर फुलं लागलेली आहेत. तर मग आजचा व्हिडिओ आपण अडेनियमवरतीच करणार आहोत की त्याला एवढे फुलं येण्यासाठी त्याची काय काळजी घ्यायची. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी थोडंसं मागच्या व्हिडिओचा अपडेट तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे मी जे ग्राफ्टिंग केलेले होते ना झाडं, त्या ग्राफ्टिंगचा रिझल्ट मी आज तुम्हाला दाखवते बघा. कारण की ते ग्राफ्टिंग केलेले जे सक्सेस झालेले आहेत त्यांना आता फुलं पण यायला सुरुवात झालेली आहे एवढी सुंदर. तर आज मी तुम्हाला ते दाखवते. तर काही झाडांवर मी जवळजवळ 3 ग्राफ्ट केले होते, काहींवर 4 केले होते, काहींवर एक एकच केलेले आहे. तर अशा सगळ्या झाडांना आता छान फुलं यायला लागलेले आहेत बघा. याला एवढे सुंदर एकच केलेले होते याच्यात आणि किती फुटवे आलेले आहेत, 3 ते 4 फुटवे येऊन आणि त्याला कळ्या लागल्या आणि फुलं पण उमलायला आता सुरुवात झालेली आहे. हे बघा याच्यावर किती फुलं आलेली. हे फक्त मी फेब्रुवारी एंडला ग्राफ्टिंग केलेलं आहे, म्हणजे 2 महिन्यामध्ये हा रिझल्ट आहे बघा आपल्याला मिळालेला. अशी म्हणजे इतकी सुंदर वाढ झालेली आहे ना झाडांची. तर त्याचं कारण एकच आहे की त्याचं कॉडेक्स चांगलं आहे, म्हणजे झाडं मोठे होते ऑलरेडी. आता इथे मी 3 प्रकारच्या फांद्यांवर म्हणजे सॉरी 3 फांद्यांवर 3 प्रकारचे ग्राफ्ट केलेले आहेत आणि तिन्ही सक्सेस झालेले आहेत. याचा व्हिडिओ पण मी टाकलेला आहे, शॉर्ट व्हिडिओ आहे बघा याचा, तो पण तुम्ही बघू शकता. या ग्राफ्टिंग सोडतानाच दाखवलेलं आहे मी तिथे. तर असे आता हे बघा, एकावर लाल आहे, हे दुसऱ्या कलरचं आहे आणि तिसऱ्याला पण अगदी छोट्याशा कळ्या आता लागलेल्या आहेत. तर हे 3 वेगवेगळे कलर आहेत बघा. त्याच्यानंतर त्याच्या पुढचं झाड मी दाखवते, त्याच्यावर ना जवळजवळ 4 प्रकारचे ग्राफ्ट केलेले आहेत मी. कॉडेक्स बघा तुम्ही माझ्या झाडांची, म्हणजे झाडं किती जुनं आहेत, जवळजवळ 3-3 वर्षांचे झाडं आहेत काही, आणि त्यांच्यावर मी ग्राफ्ट केल्यामुळे एवढे चांगले रिझल्ट मिळाले ना. आता ह्याच्यावर बघा मी 4 ग्राफ्ट केलेले आहेत 4 फांद्यांवर. हे बघा, हे एक, त्याच्यानंतर शेजारी हे 2 नंबर, त्याच्यानंतर हे तिसरं बघा, आता तिसरं बघू आपण, हे तिसरं आणि हे चौथं. इतकी छान सक्सेस झालेली आहेत आणि सगळ्या झाडांना याला कळ्या पण यायला सुरुवात झालेली आहे अशाच. तर त्याच्यासाठी तुम्ही ग्राफ्टिंग शिकून घ्या नक्की. आणि ग्राफ्टिंग केल्यामुळं काय होतं, आपण भरपूर आपली क्रिएटिव्हिटी असते, आपण जसं पाहिजे तसं झाड तयार करू शकतो, ज्या कलरचं पाहिजे त्या कलरचं. एका म्हणजे 10-10 कलरचे ग्राफ्ट पण करतात लोकं. तर हा झालं ग्राफ्टिंगचा झाला विषय. आता आपण मुख्य व्हिडिओला आपल्या सुरुवात करूयात. तर हे बघा इतके फुलं लागलेले आहेत ना झाडांवर, पानं कमी इतके फुलं लागलेले आहेत. आता याच्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ऊन.
अडेनियमच्या झाडामध्ये खतापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऊन. तुम्ही झाड कुठे ठेवता? तर असं ओपन टेरेस असेल तुमच्याकडे किंवा अंगणामध्ये अशी जागा असेल की दिवसभर तिथे सावली येत नाही कशाचीच, ना बिल्डिंगची ना झाडांची, तर अशी जागा सगळ्यात उत्तम. म्हणजे सूर्य उगवल्यापासून तर सूर्यास्तापर्यंत ऊन त्याला मिळेल. सर्वांनाच अशी जागा अवेलेबल होईल असं नाही, तर कमीत कमी 4 ते 5 तासाचं ऊन अडेनियमला मिळालंच पाहिजे. तुम्ही जर खूप खतं घातलं अडेनियमला आणि जर सावलीत ठेवलं ना तर त्याचा काहीच उपयोग नाही. त्याची फक्त व्हेजिटेटिव्ह म्हणजे पानांची वाढ होईल, पण त्याला फुलं नाही येणार बघा. तर एवढे सुंदर ते फुलं येतात जर त्याला ऊन मिळालं तर. हे तुम्ही लक्षात घ्यायचं. ऊन हे सगळ्यात मोठं खत आहे अडेनियमसाठी, सगळ्यात एक नंबर. नंतर तुम्ही त्याला काहीही घाला, पण ऊन जर मिळालं ना तर एवढे छान फुलं येतात त्याला. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आपल्याला बघायची ते म्हणजे पाणी किती द्यायचं. तर अडेनियमला म्हणजे अडेनियम डेझर्टचं झाड आहे, म्हणजे वाळवंटाचं, म्हणून त्याला पाणी कमी लागतं. पण म्हणजे खूपच कमी पाणी घालायचं असं नाही अडेनियमला. तुमच्याकडं आता भरपूर कडक जर जिथे ऊन पडतं आहे ना तिथे त्याला पाणी लागेल. त्याला पाणी कमी का घालायचं? कारण की त्याच्या कॉडेक्स म्हणजे हे जे बुंदा आहे ना झाडाचा, त्याच्यामध्ये पाणी साठवलेलं असतं. हे सक्युलंट प्रकारचं झाड आहे आणि त्याच्यामध्ये ऑलरेडी पाणी असतं, म्हणून आपल्याला त्याला पाणी कमी घालायचं आहे. आणि त्याची म्हणजे ते डेझर्टचं झाड असल्यामुळे त्याला कमी पाण्याची सवय असते प्रतिकूल परिस्थितीची. पण जर असे भरपूर फुलं येत असतील ना झाडाला तर त्याला तुम्हाला व्यवस्थित पाणी घालायचं आहे, नाहीतर फुलं सुकून गळून पडतात, तुमच्या कळ्या पण गळतात. आता खूप कडक ऊन असेल तर तुम्हाला अडेनियमला रोज पाणी घालायचं आहे. तुमच्या इथे जर अगदीच 2-3 तासच ऊन येत असेल, नंतर दिवसभर सावली राहत असेल, तर माती व्यवस्थित जर सुकत नसेल तर त्याला तुम्ही दिवसाआड पाणी घाला. पण मला असं वाटतं की आता जवळजवळ सगळीकडे अडेनियमला रोज पाण्याची गरज आहे, कारण की ऊन एवढं कडक पडतं आहे, 44-45पर्यंत टेम्परेचर जातं आहे, तर त्यामुळं माती लगेच सुकती. आणि मोठी कुंडी असेल तरी थोडासा ओलावा राहतो, पण छोट्या कुंडीतलं झाड लगेच सुकतं, कारण की माती कमी असते आणि माती चांगली तयार करतो आपण अडेनियमसाठी, त्यामुळे पाणी पटकन वाहून जातं त्यातलं. तर जेव्हा पाणी घालाल ना, फुल पाणी घाला, असं कमी घालायचं म्हणून थोडं नाही घालायचं, भरपूर पाणी घालायचं आहे अडेनियमला. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आपल्याला बघायची, अडेनियमला खत काय घालायचं. तर आता अडेनियमला एवढे फुलं येण्यासाठी ना वर्षातनं मी दोनदाच खतं घालत असते. एक तर फेब्रुवारी मार्च, त्याच्यानंतर ऑगस्ट सप्टेंबर, असं वर्षातनं दोनदा जर तुम्ही शेड्यूल करायचं, त्यावेळेस चांगलं कुजलेलं शेणखत किंवा वर्मी कंपोस्ट, आणि मग त्याच्यामध्ये बोन मील आणि निंबोळी पावडर टाकायची, थोडीशी फंगीसाईड पावडर करायची, हे सगळं मिश्रण करायचं आणि कुंडीच्या साईजप्रमाणे 1 मूठ 2 मूठ हे खत द्यायचं. आणि जर तुमच्याकडं हे अवेलेबल नसेल किंवा तुम्हाला केमिकल वापरायचं असेल की आता फुलांचेच झाड आहे मग केमिकल वापरू, तर त्याच्यासाठी तुम्ही DAP आणि पोटॅश वापरू शकता. ऑर्गॅनिक पोटॅश पण मिळतं, ते पण वापरू शकता, किंवा आपलं केमिकल पोटॅश आहे ते वापरू शकता तुम्ही.
आणि त्याच्यानंतर पुढचे चौथा पॉईंट म्हणजे झाडाची काळजी घ्यायची कशी, तर हे जे सुकलेले फुलं वगैरे आहेत ना, हे झाडावर राहू नाही द्यायचे आपण, हे काढून टाकायचे आपले, म्हणजे नवीन वाढ त्याची जोमानी होती, झाडाची एनर्जी वाचती. त्याच्यासाठी हे सगळे खराब पानं, सुकलेले फुलं हे सगळं आपल्याला काढून टाकत राहायचं आहे. असं झाड आपलं नेहमी स्वच्छ ठेवायचं. कधी कधी आपल्या कळ्या खराब होतात, त्या पण काढून टाकायच्या. तर अशा प्रकारे जर तुम्ही अडेनियमची काळजी घेतली ना तर तुमच्या अडेनियमला भरपूर फुलं येतील. त्यामुळं अडेनियम एकतर उन्हामध्ये ठेवा, त्याला वर्षातनं दोनदा खतं घाला, नंतर तुम्ही वीकली स्प्रे करू शकता, सॉरी मंथली 05234चा वगैरे. पण विशेष मी तर काहीच एवढं करत नाही त्याच्यासाठी. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. Thank you.